वैशालीताई म्हणतात, दादा लाईव्ह बंद का केली होती? तर वैशालीताई, मोबाईलचा डाटा संपलेला होता, त्यामुळे लाईव्ह बंद झाली होती. वैशालीताई, तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि लाईक केलं त्याबद्दल धन्यवाद वैशालीताई. लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि वैशालीताई इमोजी पाठवत आहे, धन्यवाद वैशालीताई इमोजी पाठवण्यासाठी. आणि वैशालीताई, खरंच आज खूप छान माहिती मिळाली लाईव्हमधून, खरंच खूप छान मार्गदर्शन केलं. आणि वैशालीताईंनी इमोजी पाठवलेले आहे, धन्यवाद वैशालीताई इमोजी पाठवण्यासाठी. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. होतंय, बरोबर आहे. जॉईन बटनचा फायदा खूप होतो. आणि कसे वैशालीताई, लाईव्हमधून सुद्धा काही जण इन्कम चालू करत आहेत काही जण. आणि आणि यूट्यूबने कसं आहे, जे काही पर्याय दिलेले आहेत, जॉईन बटन किंवा तुम्हाला सुपर thanks, हे सर्व काही पर्याय तुम्हाला इन्कम मिळवण्यासाठीच यूट्यूबने दिलेलं आहे.
आणि वैशाली म्हणतात, दादा आता मी एका लाईव्हला गेले होते, ऑनली सब कमेंट करू शकतात, म्हणजे सबस्क्रायबर कमेंट करू शकतात आणि 300 रुपये चेक करा, 300 रुपये पे करायचे, मग चॅनल चेक करणार. हो ताई, तशा लाईव्ह चालू आहेत अनेक ठिकाणी, म्हणजे कसं चॅनल चेक करतात आणि त्यांचा मुख्य उद्देश फक्त ते लाईव्हच घेतात ताई. ते कसं चॅनल चेक करायचंच फक्त घेतात, बाकीचे व्हिडिओ काहीही बनवत नाहीत. फक्त ते लाईव्हमधूनच त्यांचं अर्निंग खूप होतं. आणि ते कसं ते जे लाईव्ह घेतात ना, तर ते जॉईंट म्हणजे यूट्यूबने जे पर्याय दिलेले आहेत सुपर thanks, joint button, ह्याचा ते फायदा करून घेतात. आणि त्यांच्या लाईव्हला सुद्धा गर्दी खूप असते वैशालीताई. आणि वैशालीताई म्हणतात हो ना दादा, हो ताई. कारण आता कसं झालेलं आहे, कारण कसं व्हिडिओही चालना गेलेत, त्यामुळे जे मोठे मोठे क्रिएटर आहेत ना त्यांना आता लाईव्ह शिवाय पर्यायच राहिलेला नाही. कारण चॅनलचं चेक करायचं असलं तर पेमेंट ते पे करायला लावतात. कारण यूट्यूबमध्ये सध्या काय झालेलं आहे, व्हिडिओला व्ह्यूज कमी येलेले आहेत, त्यामुळे कसं जे मोठे मोठे यूट्यूबर आहेत ते सुद्धा आता लाईव्ह घ्यायला लागलेले आहेत आणि यूट्यूबमधून लाईव्हमधून खूप खूप सारी अर्निंग करत आहेत. कारण लाईव्ह म्हणजे लाईव्हमधून त्यांना इन्कम जास्त मिळत आहे व्हिडिओपेक्षा, कारण व्हिडिओ आता यूट्यूबने डाऊन केलेले आहेत. आणि निकिता ताई म्हणतात लाईक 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 करा, लाईक करा, असं मनाचे पैसे करा पटापट. तर तसं काय नाही निकिता ताई, माझी लाईव्ह आवडली तर लाईक करा, नाही आवडली तर लाईक करू नका. मी कोणाला म्हणत नाही माझ्या लाईव्हला लाईक करा म्हणून. जशी जशी ज्याची इच्छा असेल तसं ते करतील, लाईक करायचं तर करतील, ना तर करणार नाही. आणि वैशाली ताई म्हणतात निकिता ताई नमस्कार, आणि निकिता ताई म्हणतात वैशाली ताई नमस्कार. निकिता ताई तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वजण लाईव्हला वेळेत वेळ काढून आले त्याबद्दल धन्यवाद. वैशाली ते म्हणतात दादा निकिता ते तुम्हाला नाही बोलत. हो ताई, बरोबर आहे त्यांचं. मी कधी कोणाला लाईक करा किंवा असं काहीच म्हणत नाही. आवडलं तर लाईक करा, नाही आवडलं तर लाईक करू नका.
आणि निकिताताई म्हणतात चॅनल करतात त्यांचं असं असं चालतं होत आहे. निकिताताई, जे नवीन असतात ना त्यांना प्रत्येकांना म्हणजे नवीन नवीन असताना खूप खूप माहिती असं म्हणजे खूप माहिती लागते ना नवीन चॅनल असले की मिळवावी लागते. नवीन असल्यावर सर्व काही माहीत करावं लागते यूट्यूबची माहिती. आणि निकिताताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि निकिताताई म्हणतात चेक करतात ते लोक असं बोलतात. हो ताई, बरोबर आहे. आणि वैशाली म्हणतात दादा खरं तर ते पण काही चॅनल चेक करतात म्हणजे तरी काय करतात माहिती नाही. तर कसं असतंय वैशालीताई, जे चॅनल चेक करतात ते फक्त तुमचे व्हिडिओमध्ये काय काय तुम्ही बदल करावा हे फक्त सांगत असतं, बाकीचं काहीही नाही. आणि कसं आहे आता मोठे यूट्यूबरला काय झालेलं आहे, व्हिडिओला व्ह्यूज कमी आलेले आहेत, त्यामुळे त्यांना इन्कम तर मिळायला पाहिजे ना. मग त्यांना लाईव्ह चालू करण्याशिवाय काय दुसराच काहीच मार्ग नाही ना यूट्यूबने ठेवलेला. आणि जोश दादा लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि जोश दादा तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा जोश दादा. आणि जोश दादा म्हणतात जय गजानन माऊली. जोश दादा म्हणतात लाईक केलं, धन्यवाद लाईक केलं त्याबद्दल. आणि आज खरंच मला खूप छान वाटलं की आज गजानन दादा माझ्या लाईव्हला आलेले आहेत. धन्यवाद. आणि वैशाली म्हणतात आपणही चेक करू शकतो की. हो ताई, आप चेक करू शकता. आणि वैशाली ताई खूप खूप धन्यवाद. आणि जोश दादा म्हणतात जेवण झाले का? हो जोश दादा, जेवण झालं माझं, तुमचं झालं का जेवण? आणि जोश दादा म्हणतात हॅपी होळी. जोश दादा तुम्हाला सुद्धा हॅपी होळी, तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जोश दादा खरंच तुमचा स्वभाव खूप छान आहे.
आणि प्रियंकाताई म्हणतात नमस्कार. नमस्कार प्रियंकाताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि प्रियंकाताई, तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जोशदादा म्हणतात हो, झाले आहे जेवण माझे. आणि जोशदादा, तुम्ही लाईव्ह घेत नाहीत का? जोशदादा, तुमची लाईव्ह खूप छान असते. आणि प्रियंकाताई, तुम्हाला होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जेवण झाले का प्रियंकाताई, जोश दादा? आणि विशाल दादा, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि विशाल दादा म्हणतात मी पुन्हा एकदा आपलीचिमणी लाईव्हवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद विशाल दादा, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि प्रियंका ताई म्हणतात दादा, तुम्हाला एक विचारायचं आहे. हो हो प्रियंका ताई, तुम्ही विचारा. आणि वैशालीताई इमोजी पाठवत आहे, धन्यवाद इमोजी पाठवण्यासाठी. आणि विशाल दादा म्हणतात लाईक केलं 3 नंबर, धन्यवाद विशाल दादा लाईक केलं त्याबद्दल. आणि वैशालीताई इमोजी पाठवत आहेत, धन्यवाद इमोजी पाठवण्यासाठी. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि जोश दादा, खूप खूप धन्यवाद, तुम्ही लाईव्हला आलात आणि खूप छान वाटलं आज जोश दादा लाईव्हला आले. आणि प्रियंका ताई म्हणतात तुम्ही फक्त तुमच्या घरी आलेल्या लोकांनाच बोलता का? प्रियंका ताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि वैशाली ताई सपोर्टिंग इमोजी पाठवत आहे, धन्यवाद इमोजी पाठवण्यासाठी. प्रियंका ताई, तुम्हाला आवाज येतो का? कमेंट करा.
आणि प्रियंका म्हणतात, काल विनोददाच्या लाईव्हला मी दोन वेळा नमस्कार केला पण तुमचं उत्तर नव्हते. तर प्रियंकाताई, मला तुमच्या कमेंट लाईव्हला दिसलेल्या नव्हत्या ताई, नाहीतर मी तुमच्या कमेंटला रिप्लाय दिलं असतं. मला वाटलं माझ्या लाईव्हला काही प्रॉब्लेम आहे का, आणि तसं काही नाही प्रियंकाताई. आणि विशाल दादा म्हणतात नमस्कार नमस्कार कट्टाताई. आणि वैशाली म्हणतात विनोद दादा नमस्कार. प्रियंकाताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. बोला प्रियंकाताई. आणि विशाल दादा म्हणतात, माझ्याकडून होळी पौर्णिमा निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि वैशाल ते इमोजी पाठवत आहेत. धन्यवाद इमोजी पाठवण्यासाठी.
विशाल दादा इमोजी पाठवत आहेत. वैशाल इमोजी पाठवत आहे. धन्यवाद इमोजी पाठवण्यासाठी. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि विशाल दादा म्हणतात काळजी घ्या अनुप दादा. विशाल दादा खूप खूप धन्यवाद. आणि तनुजाताई लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. तनुजाताई म्हणतात लाईक डन 5 नंबर, धन्यवाद. लाईक केलं 5 नंबर त्याबद्दल. तनुजा ताई तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. जेवण झालं का तनुजाताई तुमचं? आणि विशाल दादा ताई तुम्ही पण काळजी घ्या. शुभरात्री. आणि श्रीनिवास दादा आलेले आहे. श्रीनिवास दादा म्हणतात लाईक केलं 7 नंबर, धन्यवाद लाईक केलं त्याबद्दल. आणि विशाल दादा म्हणतात take care friends, good night. Good night सर्वांना. आणि वैशाल ताई म्हणतात हो दादा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि वैशाली ताई म्हणतात अनुदादा साधी लाईव्ह घेत जाओ. बरं ठीक आहे, साधी लाईव्ह घेऊ, कारण कसं कमेंट वाचायला सुद्धा प्रॉब्लेम होता ना, बरोबर आहे. आणि श्रीनिवास म्हणतात पहिली लाईव्ह लगेच बंद केली दादा. तर नेट संपलं माझं श्रीनिवास दादा. इंटरनेट संपल्यामुळं कसं झालं, प्रॉब्लेम झाला, त्यामुळे परत रिचार्ज मारावा लागला मला. रिचार्ज टाकला परत मी.
आणि श्रीनिवास म्हणतात वैशालीताई नमस्कार. श्रीनिवास म्हणतात जय महाराष्ट्र. आणि वैशाली म्हणतात दादा खरंच डोळ्यांना खूप त्रास होतो. तर विशाल दादा खूप खूप धन्यवाद तुम्ही लाईव्हमध्ये आलात त्याबद्दल आणि खूप खूप धन्यवाद लाईव्हला कमेंट केला त्याबद्दल. आणि श्रीनिवास दादा मी लाईव्ह आता परत चालू करतो आहे. आणि वैशालीताई म्हणतात श्रीनिवास दादा नमस्कार. आणि तनुजाताई म्हणतात अनुप दादा नमस्कार. तनुजाताई तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तनुजाताई म्हणतात हॅपी होली. सर्वांना हॅपी होली. खूप खूप धन्यवाद लाईव्हमध्ये आपण आला त्याबद्दल. आणि वैशाली ते इमोजी पाठवत आहे, धन्यवाद इमोजी पाठवण्यास. आणि श्रीनिवास दादा म्हणतात अनुप दादा आपण खरंच बिनपगारी फुल अधिकारी आहोत. रिचार्जवर रिचार्ज मारता यूट्यूबसाठी, पण पेमेंट कधीच चालू होणार. तर मी आता साधी लाईव्ह चालू करतोय, तर परत या लाईव्हला.